सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची आनंदाची बातमी, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वाढीव पेन्शन मंजूर. हे लाभ मंजूर झाले आहेत. नमस्कार शिक्षक बंधूंनो, 80 वर्ष व त्या वर्षावरील निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकाच्या निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन दिनांक 1 जानेवारी 2024पासून वाढ करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने नुकतेच पत्र काढलेले आहे. त्या संदर्भात संदर्भ आहे शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक सेनिवे 2019 प्रकरण 59 सेवा 4 दिनांक 24/1/2009 शासन निर्णय 80 वर्ष व त्यावरील राज्य शासकीय निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना 7व्या वेतन आयोगानुसार निश्चित झालेल्या मूळ निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतनात वाढ दिनांक 1/1/2019पासून सुधारित करण्यात आला आहे. शासन आता असा आदेश देत आहे की सदर दर दिनांक 1/1/2024पासून पुढीलप्रमाणे सुधारित करण्यात येत आहे. 1. वयवर्ष 80 ते 85 मूळ निवृत्तीवेतन 20% वाढ. 2. वयवर्ष 85पेक्षा अधिक ते 90 मूळ निवृत्तीवेतनात 30% वाढ. वयवर्ष 90पेक्षा अधिक ते 95 मूळ निवृत्तीवेतनाच्या 40% वाढ. वयवर्ष 95 ते अधिक 100पर्यंत मूळ निवृत्तीवेतनात 50% वाढ. वयवर्ष 100पेक्षा अधिक मूळ निवृत्तीवेतनात 100% वाढ. 2. सदर लाभ केवळ दिनांक 1/1/2024पासून देय राहील. तत्पूर्वी वयोमानानुसार वाढीव निवृत्तीवेतन घेत असलेल्या निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना सुधारित दरानुसार फरकाची रक्कम अनुदेय राहणार नाही. 3. या निर्णयामुळे पुढील वैयक्तिक प्रकरणी देय होणाऱ्या निवृत्तीवेतन वाढीच्या रकमेची परिगणना करण्याची जबाबदारी हे निवृत्तीवेतन संवितरण प्राधिकरण म्हणजे यथास्थिती अधिदान व लेखा अधिकारी, मुंबई कोषागार अधिकारी यांची राहील. 4. शासन असाही आदेश देत आहे की ज्यांना निवृत्तीवेतन योजना लागू केली आहे अशा मान्यता व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अशासकीय महाविद्यालये व कृषी विद्यापीठे यामधून सेवानिवृत्त झालेल्या 80 वर्ष व त्यापुढील निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना वरील निर्णय लागू राहील. 5. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 सन 1962 या महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 5च्या कलम 248च्या परंतुकान्वये प्रदान केलेला अधिकार आहे आणि त्यासंबंधीचे इतर सर्व अधिकार याचा वापर करून शासन असे आदेश देत आहे की वरील निर्णय जिल्हा परिषदामधून सेवानिवृत्त झालेल्या 80 वर्ष व त्यापुढील निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांनाही लागू राहील.
6. यासंबंधी खर्च वरील परिच्छेदात नमूद केलेल्या निवृत्तीवेतनधारकांसाठी निवृत्तीवेतने व अर्थसंकल्पीय लेखाशीर्षकाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षकाखाली खर्ची टाकण्यात यावा व तो त्या लेखाशीर्षकाअंतर्गत मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेतांक 2024-011-616162-07505 असा आहे आणि सदर आदेश हा डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात आलेला आहे. अशा प्रकारे निवृत्तीवेतनधारक जे आहेत त्यांच्या मूळ वेतनामध्ये आता वरील वयोमानानुसार त्यांच्या मूळ वेतनात अशा अशा प्रकारचा पर्सेंटेजनुसार वाढ निश्चित करण्यात आलेली आहे आणि सदर वाढ ही 1/1/2024.